नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये आरसा असतो, कारण आरसा हे आपल्याला आपलं प्रतिबिंब दाखवत असतो. आरसा ही प्रत्येकाच्या गरजेची गोष्ट आहे. तर ही आरशाबद्दलचीच आज मी माहिती सांगणार आहे की तो कोणत्या दिशेला असावा. घरामध्ये आरसा ठेवल्याने तो घरात जर आपण आरसा चुकीच्या दिशेला ठेवला तर काय नकारात्मक बदल आपल्याला आपल्या आयुष्यावर होत असतात. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आरसा ही आज गरजेची गोष्ट आहे. प्रत्येकाला छान तयार होण्यासाठी आरसा हा लागतोच. आणि असा हा आरसा आपण कधीही तुटलेला, फुटलेला, खराब झालेला आरसा वापरू नये. काय बघा, काय होतं की आरसा हा कधी कधी त्याच्यावर खूप धूळ जमा झालेली असते किंवा तो पुसट झालेला असतो, त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित दिसत नाही. तर असा हा आरसा आपल्याला चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवायचा नाही आहे. जर आरसा खराब झाला असेल, त्याला तडा गेला असेल किंवा तो अस्पष्ट झाला असेल, म्हणजे त्याच्यावरती खूप क्रॅक उठलेत, असा जर खराब झालेला आरसा हा आपल्याला चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवायचा नसतो. कारण आरसा हा सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा या दोन्ही ऊर्जा तयार करत असतो. तर असा हा आरसा आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे आणि तो योग्य दिशेला ठेवायचा आहे. आरसा हा जलतत्व दाखवत असतो, त्याच्यामुळे जर आरसा आपण योग्य ठिकाणी ठेवला तर आपल्याला आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत होते आणि जर तो चुकीच्या ठिकाणी ठेवला तर आर्थिक हानी होऊ शकते, कारण तो जलतत्वाखाली येतो. जर चुकीच्या दिशेला आपण आरसा ठेवला तर त्याच्यामुळे अचानक आजारपण किंवा नको त्या गोष्टीमध्ये कारण नसताना आपला पैसा खर्च होणं, म्हणजे आपण अपेक्षाही केली नव्हती अशा काहीतरी गोष्टी ज्याच्यासाठी आपला पैसा खर्च होत असतो किंवा अचानक कुठले तरी खर्च निघतात आणि त्याच्यामध्ये पैसे खर्च होतात. तर असं या आरशामुळे होत असतं. तर बघा, जर आपण बेडरूममध्ये आरसा ठेवत असू, ड्रेसिंग टेबल असतो त्याला आरसा असतो, तर बेडरूममध्ये आरसा ठेवताना आपला बेड किंवा आपण झोपल्यावर आपलं प्रतिबिंब त्याच्यामध्ये दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, किंवा आपला बेड हा त्याच्यामध्ये आरशामध्ये दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला आरसा ठेवायचा आहे. आणि तसं जर आपलं प्रतिबिंब त्याच्यामध्ये दिसत असेल तर आपण काय करायचं आहे, रात्री झोपताना आरशाला पडदा लावून घ्यायचा आहे. ही गोष्ट आपण जर आपण आरसा तिथून आरसा हलवू शकत नसू तर आपल्याला त्याच्यावरती आवर्जून पडदा लावून घ्यायचा आहे आणि तो दररोज संध्याकाळी आपण झोपताना तिथे आरशावर तसा पडदा सरकवायचा आहे. आणि बघा, आरसा हा आपल्या टॉयलेट बाथरूमच्या मध्ये पण नसावा, म्हणजे टॉयलेट आणि बाथरूमच्या मध्ये पण आरसा नसावा, कारण तिथे जर आरसा असेल तर तो रिफ्लेक्ट करत असतो एनर्जीज आणि त्या एनर्जी पूर्ण आपल्या घरामध्ये पसरत असतात आणि टॉयलेट बाथरूममध्ये जास्त नकारात्मक एनर्जीज असतात. तर याच्या बाहेर जर आपण मध्ये असा आरसा लावला असेल तर तो रिफ्लेक्ट होऊन पूर्ण घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीज पसरत असतात, त्याच्यामुळे अशा ठिकाणी आपण आरसा लावू नये. दुसरं म्हणजे आपण दक्षिण भिंतीला आरसा चुकूनही लावायचा नाही आहे. मग आपली कुठलीही क्या रूम असे ना, पण आपण कुठल्याही आपल्या रूममध्ये दक्षिण दिशेला आरसा लावायचा नाही. म्हणजे जर ही माझी दक्षिण भिंत आहे तर या भिंतीला असा आपण आरसा लावायचा नाही आहे. ही एक आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण बघा, आरसा हा तुटलेला फुटलेला नसावा, खराब झालेला आरसा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा नाही आहे. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. जर आरसा खराब झाला, फुटला तर तो आपल्याला त्वरित टाकून द्यायचा आहे. आणि आरसा हा आपण उत्तर दिशेला लावू शकतो किंवा पूर्व दिशेला, ईशान्य दिशेला, या दिशेला आपण आवर्जून आरसा लावावा. किंवा आपला ड्रेसिंग आरसा असेल तर आपल्याला शक्य असेल तर आपण तो त्या दिशेला ठेवावा, पूर्व किंवा उत्तर या दिशेला आपण ठेवावा. कारण घरामध्ये आपण पश्चिम आणि दक्षिण दिशेला आरसा लावू नये. कारण बघा, पश्चिम किंवा दक्षिण दिशेला जर आपण आरसा लावला तर अनाठाई खर्च वाढतात. म्हणजे कारण नसताना कुठल्याही गोष्टींमध्ये आपले पैसे खर्च होतात. तर आपण आवर्जून ही गोष्ट लक्षात घ्यायची. जर आपला आरसा अशा दिशेला असेल तर आपण तो चेंज करून घ्यावा, दिशा बदलून घ्यावी आणि तो पूर्व किंवा उत्तर दिशेला तो ठेवावा. आणि बघा, आरशाचा आकार हा एकतर चौकोनी असावा किंवा आयताकृती असावा. चौकोनी म्हणजे पूर्ण स्क्वेअर असावा किंवा आयताकृती असा लांब चालेल, पण आरशाचा आकार हा गोल किंवा ओव्हल शेपमध्ये अंडाकृती असा आरशाचा आकार चुकूनही नसावा. बघा, आरसा घेताना आपण ही काळजी आवर्जून घ्यावी, कारण आरसा वास्तुशास्त्रामध्ये आरशाला खूप महत्त्व आहे. तर असा हा आरसा म्हणजे आपण विचार करतो की बाबा आरसाच आहे, याच्याने एवढं काय हे होणार आहे. बाबतीतल्या आपण या छोट्या छोट्या गोष्टी आवर्जून लक्षात घ्याव्यात, कारण आपल्या घरामध्ये जर काही वास्तुदोष असतील तर आरशाच्या साहाय्याने आपण ते दूर करू शकतो. त्याच्यामुळे आरसा हा खूप महत्त्वाचा आहे, तो योग्य दिशेला असणं महत्त्वाचं आहे. त्याचा आकार पण खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे नवीन आरसा घेताना किंवा जर तुमच्याकडे जुना गोल शेपचा किंवा अंडाकृती ओव्हल शेपमध्ये असा जर आरसा असेल तर आपण तो शक्य असेल तर लवकरात लवकर बदलावा आणि चौकोनी किंवा आयताकृती आरसा हा आपल्या घरामध्ये लावावा. बघा, आरसा हा आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक नकारात्मक बदल घडवत असतो. जर आरसा काही न होता जर अचानक तडा गेला तर तिथे नकारात्मकता असते आणि कुठलं तरी अनिष्ट हे आरसा स्वतःवर घेत असतो. तर बऱ्याच वेळेला असं होतं की काही कारण नसताना ग्लासला तडे जातात, तर असंही बऱ्याच वेळेला होतं. तर त्याच्यामुळे आरसा हा योग्य दिशेला योग्य शेपमध्ये असावा. तर हा आरसा घरामध्ये असतो, पण ते वापरण्याचे किंवा ठेवण्याचे काही नियम आहेत, तर या नियमांचं आपण आवर्जून पालन करावं, कारण बघा आरसा हा खूप महत्त्वाचा असतो.
तर आपण आपल्या तिजोरीमध्ये पण आरसा ठेवू शकतो. तो अशा पद्धतीने ठेवावा की आपले पैसे हे त्याच्यामध्ये डबल झालेले दिसतील. अशा पद्धतीने आपण आपल्या तिजोरीमध्ये पण आरसा ठेवू शकतो, कारण आरशाचे असे वास्तुशास्त्रामध्ये अनेक उपयोग आहेत. पण आपण जो नेहमीचा आरसा वापरतो त्या नियमांचं पालन करावं. तर ही आरशाबाबतची अतिशय छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.